नमस्कार मित्रांनो, लर्निंग विथ आराध्य चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राजर्षी शाहू महाराजांची एक आठवण या विषयावर अतिशय सुंदर मराठी निबंध. हा निबंध शंभर शब्दांचा असून हा आपल्या निबंध स्पर्धेसाठी अतिशय उपयुक्त असा आहे. चला तर मग पाहूयात. गोरगरिबांच्या हृदयात राज्य करणारा अजरामर राजा म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. महाराज हे गोरगरीब जनतेचे राजे होते. त्यांनी आपल्या काळात कोल्हापूर संस्थानात अनेक सामाजिक सुधारणा केल्या. महाराजांचा काळच असा होता की अस्पृश्यांना शिवणे म्हणजे मोठी अपवित्र गोष्ट होती. सार्वजनिक ठिकाणे तर त्यांच्यासाठी बंदच होती. अस्पृश्यता निवारणाच्या कार्यातील त्यांच्या अनेक आठवणी माझ्या मनात घर करून आहेत. त्यापैकी मला भावलेली ही एक आठवण. समाजात ज्या काळात रूढी, परंपरा, जात पात पाळली जात असे, त्या काळात राजर्षी शाहू महाराजांनी गंगाराम कांबळे या व्यक्तीला सत्यसुधारक हॉटेल सुरू करून दिले. गंगाराम कांबळे या अस्पृश्य व्यक्तीचे हे हॉटेल चालावे म्हणून महाराजांनी एक नामी शक्कल लढवली. सकाळच्या वेळी राजर्षी शाहू महाराज घोडागाडीतून फेरफटका मारत असत. त्यावेळी ते गंगाराम कांबळेच्या हॉटेलसमोर थांबायचे. आपल्या भारदस्त आवाजात ते गंगारामला घोडागाडीत बसलेल्या सर्वांना चहा आणायला सांगत. स्वतः महाराज चहा पितात म्हटल्यावर घोडागाडीतील सर्वांना चहा पिणे भाग पडे व तसेच राजर्षी शाहू महाराजांची सही कुणाला हवी असेल तर गंगाराम कांबळे याच्या हॉटेलमध्ये या म्हणून ते सांगायचे. यामुळे गंगारामच्या हॉटेलवर नागरिकांची मोठी गर्दी होऊ लागली. राजर्षी शाहू महाराज येणाऱ्या प्रत्येकाला गंगारामच्या हातचा चहा पाजून मग सही करत. अशा प्रकारे राजर्षी शाहू महाराजांनी गंगारामच्या जीवनात क्रांती घडवून आणली व सामाजिक परिवर्तनाच्या वाटचालीत हा प्रसंग इतिहास प्रसिद्ध झाला. अफाट कर्तृत्व तयाचे ना होईल तसा दुसरा, अफाट कर्तृत्व तयाचे ना होईल तसा दुसरा, महान आमचा जाणता राजा तयांना मानाचा मुजरा, महान आमचा जाणता राजा तयांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.